पारशिवनी तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायतीचे सरपंच मिलिंद देशभ्रतार यांनी सत्ता आणि पदाचा गैरवापर करत गावातील रहिवासी देवचंद बांगाजी चव्हाण यांचे शेणखत विनापूर्व सूचना फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे गावातील इतर लोकांचं शेतखत तसेच ठेवत फक्त देवचंद चव्हाण यांच्यावर अन्याय करण्यात आलाय. एवढ्यावरच न थांबता सरपंच देशभ्रतार यांनी देवचंद चव्हाण व त्यांच्या कुटुंबियांना शिवीगाळ करून लाकडी दांडग्यानं मारण्याची धमकी दिली असा गंभीर आरोप करण्यात आलाय. गावकऱ्यांच्या जनावरांसाठी राखीव असलेल्या मोकळ्या जागेत अनेक रहिवासी आपल्या गाई बकऱ्यांचं शेणखत टाकतात, पण सरपंच देशभ्रतार यांनी फक्त देवचंद चव्हाण यांचं खात फेकून दिलं, इतरांचं तसंच ठेवलं. यामागे सरपंचांची सत्तेची मस्ती आणि द्वेषाची भावना असल्याचा आरोप होते. या अन्यायाविरोधात देवचंद चव्हाण यांनी ग्रामपंचायत सचिव वीणा बावनकुळे यांच्याकडे तक्रार दाखल केली असून सरपंचाविरोधात कठोर कारवाई करून न्याय देण्याची मागणी केली जात आहे. ग्रामपंचायत सचिव वीणा बावनकुळे यांनी सांगितले की सरपंचाविरोधात तक्रार दाखल झाली असून हा विषय मासिक सभेत मांडला जाईल. तहसीलदार आणि गटविकास अधिकाऱ्यांकडे अहवाल पाठवून योग्य ती कारवाई केली जाईल. जेव्हा पत्रकारांनी सरपंच मिलिंद देशभ्रतार यांना या संदर्भात विचारले तेव्हा त्यांनी तक्रारदार चव्हाण यांना 2-3 वेळा नोटीस दिल्याचा दावा केलाय. मात्र प्रत्यक्षात कोणतीही नोटीस पत्रकारांना दाखवली ना पाठवली. त्यांचा हा गोंधळलेला आणि दिशाभूल करणारा जबाब त्यांचा खोटारडेपणा स्पष्ट करत आहे. या प्रकारावर गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप असून सरपंच देशभ्रतार यांच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी होत आहे. हा अन्याय सहन न करता गावकऱ्यांनी सरपंचाविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. स्थानिक प्रशासनाने या प्रकरणाची तात्काळ दखल घेत सरपंचावर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन उग्र होईल अशी गावकऱ्यांनी भूमिका आहे. Garja Maharashtra 24 news के बावनकर, कन्हान, नागपूर.
देवचंद बंगाजी चव्हाण.
मग खताबाबत, खताचे प्रकरण काय तुमचं?
हात म्हणजे आमच्या रोडाच्या अलग आहे. त्यानं न करताना न पुसताना म्हणजे खात फेकून दिला पूर्ण, म्हणजे असा बगरवला
कोणी फेकला?
सरपंचानं.
हां, तुम्हाला
ना नोटीस देताना ना काही. हे बाकीचे खाता आहेत, बाकीचे तसेच ठेवले. माझ खाता म्हणजे असं कोणत्या रोडामध्ये आला होता. तसं मुलानं विचारलं तर मुलावर त्यानं दोघाही बापलेकानं डंडे काढले, मारायला धावले. मारून सनीन ते पोलीस स्टेशनले रिपोर्ट दिली. पोलीस आली, पोलीसले दाखवलं.
तुम्ही ना याबाबत तक्रार कोणाकडे केली आहे?
ग्रामसेवककडं.
ग्रामसेवकांनी आतापर्यंत काय केलं?
आता अजून नाही, आता सोमवारी मीटिंग आहे म्हणे, मी त्या मीटिंगमध्ये ठेवू म्हणे, त्याच्यानंतर कोणता निर्णय लागते ते सांगू म्हणे आम्ही.
सचिवाला तुमची काय मागणी आहे?
फक्त कोणत्या कारणास फेकला, फक्त एवढंच मागणी आहे.
त्याच्यावर कारवाई.
हां, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
कोणावर?
सरपंचावर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.